नमस्कार. छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार Imtiaz Jaleel यांच्या वतीनं एक तिरंगा यात्रा काढण्यात आली आणि या तिरंगा यात्रेमध्ये ए I am I एमचे शीर्षस्थ नेते देखील उपस्थित राहणार आहेत. हे भल्या मोठ्या गाड्यांचा ताफा काढून ती तिरंगा यात्रा निघाली आहे. तिरंगा यात्रेत तिरंगा झेंडा असावा याच्याविषयी कुणाच्या मनात शंका नाही आणि आक्षेप असण्याचं कारण नाही. बरं, ही यात्रा तिरंग्यासोबत आणखी एक वेगळा हिरवा झेंडा घेऊन निघाली. आता तिरंग्यात हिरवा असताना वेगळा हिरवा का न्यावा वाटला हा माझ्या मनातला प्रश्न आहे, तसा तुमच्याही मनामध्ये असू शकेल. ही तिरंगा यात्रा सन्मानासाठी निघालेली होती आणि सन्मान कुणाचा, तर मुस्लिमांचा सन्मान जोपासला जावा, मुस्लिमांच्या विषयी केलेल्या भडक वक्तव्यांचा विरोध व्हावा आणि त्या व्यक्तींच्यावरती कारवाई व्हावी यासाठीची ही यात्रा होती. म्हणजे मुसलमानांना या देशामध्ये सन्मान मिळावा म्हणून ही यात्रा काढण्यात आली, मुस्लिम धर्माला सन्मान मिळावा म्हणून ही यात्रा काढण्यात आली. मला अशा यात्रा काढण्याविषयी काही आक्षेप असायचं कारण नाही, पण या देशामध्ये मुस्लिमांना सन्मान मिळत नाही का हा माझा मोठा प्रश्न आहे. काय ते भाजपचे एक दोन नेते बोलले, त्यातले त्यात नितेश राणे बोलले आणि नितेश राणेंच्या या वक्तव्याचा इतका काही राग आला. काय चुकीचं बोलले नितेश राणे? म्हणजे तुम्ही रोज उठून शिव्या घालणार, हिंदूंना शिव्या घालणार, देवतांना शिव्या घालणार, त्या आम्ही सहन करायच्या, आणि ते बोलले की मात्र तुम्हाला लगेच तिरंगा यात्रा काढावी वाटणार. हे हा प्रकारच काय आहे सगळा? आणि या देशात मुस्लिमांचा सन्मान केला गेला नाही असं अजिबात नाही. मी तर एका व्यक्तीला अगदी नतमस्तक होऊन आदराने प्रणाम करतो, ते व्यक्ती म्हणजे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. अगदी वंदन करावं अशी महनीय व्यक्ती, ज्यांचं नाव घेताना सुद्धा देशातल्या प्रत्येक माणसानं आपल्या गुरुचं नाव घेतोय असं म्हणून कानाच्या पाळीला हात लावावा इतकं त्यांचं योगदान, प्रचंड सन्मान. आणि याच एपीजेंना, एपीजे सरांना देशाचा राष्ट्रपती केलं. या देशाने त्यांनाही सन्मान दिला आणि एपीजेनी जे या देशाला दिलंय ना ते देशातला कोणताही व्यक्ती विसरू शकत नाही मंडळी. पण त्यानंतर अनेकांना अनेक गोष्टी दिल्या गेल्या, त्यांनी या देशाला काय दिलं? सन्मानाच्या गोष्टी करता या देशाने हमीद अन्सारी सारख्या व्यक्तीला देशाचा उपराष्ट्रपती केलं. याच हमीद अन्सारींनी काय विधान केलं होतं? देशामध्ये मुसलमान असुरक्षित आहे, असुरक्षिततेचा भाव येतोय, भीती वाटतेय. हमीद अन्सारीजी देशाचा उपराष्ट्रपती केल्यावर सुद्धा आपल्या मनात दोनदा, एकदा नाही दोनदा उपराष्ट्रपती केल्यावर सुद्धा आपल्या मनात भीतीचे भाव येत असतील तर जो सन्मान मुस्लिमांना मिळावा असा अपेक्षित असेल तो सन्मान या देशाला तुम्ही दिला होता का? या प्रश्नाचं उत्तर नाही असं येतं.
अहो, या देशामध्ये फारुख अब्दुल्ला, त्यांचा मुलगा उमर अब्दुल्ला किंवा मेहबूबा मुफ्ती यांच्यासारख्या लोकांना काश्मीरचं मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. काश्मीरचं मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. यांनी या देशाला कोणता सन्मान दिला? काश्मीरला भारताचा अविभाज्य अंग मानलं नाही. काश्मीर पाकिस्तानात जाऊ शकतो अशा स्वरूपाची भाषा वापरली. तीनशे सत्तर हटवायला तीव्रतर विरोध केला. तुकड्याची भाषा केली, वेगळं पडण्याची भाषा केली. फारुख अब्दुल्लांची भाषा आहे, मेहबूबा मुफ्तींची ही भाषा आहे, उमर अब्दुल्लांची ही भाषा आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा या देशानं सन्मान दिला तेव्हा तेव्हा तुम्ही या देशाबद्दल असुरक्षिततेची भावना व्यक्त केली. एवढ्यावर नाही भागत, जरा पुढे जाऊ. या देशाने ओवेसी बंधूंना खासदार केलं, आमदार केलं, सगळी पदं दिली. तेव्हा या ओवेसींची या देशाविषयीची भाषा काय आहे? पंधरा मिनिट के लिए पुलिस हटा दो, बता देंगे वो पचासी ज्यादा है या पंधरा करोड हम ज्यादा है. काय भाषा ही? म्हणजे तुम्हाला जेव्हा आमदार खासदार केलं जातं तेव्हा पंधरा मिनिटाकरता पोलीस हटवा, आम्ही तुम्हाला ताकद दाखवून देऊ म्हणून सरेआमपणे देशातल्या हिंदूंना चुचकारायचं, ललकारायचं आणि आम्ही मात्र सन्मान करत बसायचं. जेव्हा जेव्हा यांना काही बहाल केलं गेलंय ना तेव्हा तेव्हा यांनी आक्षेप व्यक्त केलाय. आक्षेप मुसलमानांना नाहीये हो, आक्षेप मुसलमानांना नाहीये. साधारण गरीब मुसलमान तर बिचारा आपला आपली रोजीरोटी करून जगतोय. न शिकलेला मुसलमान रोजीरोटी खात जगतोय. गावाकडचा मुसलमान लोकांच्या शेतावर रोजानं जाऊन आपलं आयुष्य कंठतोय. त्याचा त्याचा याच्याशी संबंध येत नाही. आक्षेप शिकलेल्या मुसलमानांचा आहे. हे शिकलेली माणसं ज्या स्वरूपामध्ये भावना व्यक्त करतात ना, ज्या स्वरूपामध्ये भडकावतात ना, त्याला आक्षेप आहे. चला ओबीसीच्या पुढे जाऊ. अजून एक आमदार आहे, त्याचं नाव ते काय, अमानतुल्ला खान. त्याला आमदार केलं ना, त्यांनी काय केलं? त्यांनी या स्वरूपाच्या घोषणा दिल्या, या स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी केल्या. चला पुढे एक नगरसेवक केला ताहेर हुसेन. दिल्ली दंगलीमध्ये कोण ताहेर हुसेन सारखा माणूस सहभागी होता, त्यांनी दिल्लीची दंगल घडवून आणली. अहो एक डॉक्टर घडवला या देशातल्या व्यवस्थेनी, आपले पैसे खर्च करून एक डॉक्टर घडवला, त्याचं नाव अफजल गुरु. या अफजल गुरुनं देशाच्या संसदेवरती हल्ला रचण्याचा कट केला, हल्ला केला. या देशाने तुम्हाला सन्मान दिला, नगरसेवक बनवलं, आमदार बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, उपराष्ट्रपती बनवलं आणि तुम्ही या देशाला काय दिलं? संसदेवरचा हल्ला, डॉक्टर बनवल्यावर सुद्धा. याकूब मेमन शिकलेला सीए, त्यांनी काय केलं? सगळ्या जगाला ठाऊक आहे याकूब मेमनचे कर्तृत्व काय आहेत ते. नाही, पण तरीही आम्ही तिरंगा यात्रा काढून सन्मानाच्या गोष्टी करण्याची भाषा करणार. एक सॉफ्टवेअर इंजिनियर दिला बुरहान वाणी, या देशातल्या लोकांच्या कराचा पैसा खर्च करून ज्याला सॉफ्टवेअर इंजिनियर घडवला त्या बुरहान वाणीनं या देशाला काय दिलं? सन्मान दिला होता ना, सॉफ्टवेअर इंजिनियर केलं होतं, डॉक्टर केलं होतं, चार्टर्ड अकाउंटंट केलं होतं. जे एन यू मध्ये शिकणारा उमर खालिद, भारत तेरे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह या घोषणा कोण दिल्या होत्या? कोण दिल्या होत्या? हाच तो उमर खालिद, हाच तो बुरहान वाणी, हाच तो अफजल गुरु, हाच तो याकूब मेमन. या सगळ्यांनी मिळून या देशाला काय दिलं? या देशाने या लोकांना खूप काही दिलं. अहो बाकी सोडा, ते आमिर खान, शाहरुख खान यांना कमी स्टारडम दिलाय देशाने, कमी डोक्यावर घेऊन नाचले. आणि यांना नाचल्यावर सुद्धा यांच्या मनात या देशाविषयी प्रेम असणार नाही, भीतीचं वातावरण वाटणार असेल तर अजून कोणती यात्रा आम्हाला काढावी लागेल? की तुम्ही तिरंगा यात्रा काढा आणि हिंदूंची, या हिंदुस्थानातल्या लोकांची अंत्ययात्रा काढा, म्हणजे मिळवली. नमस्कार.